रिसोड पोलिसांची कारवाई, दोन आरोपी ताब्यात, अंमली पदार्थासह 500च्या बनावट नोटा जप्त, सर्व मिळून 18 ते 20 लाखांचा मुद्देमाल जप्त. रिसोड. रिसोड शहरातील अमरदासनगर परिसरात रविवारी पोलिसांनी केलेल्या कारवाईत अंमली पदार्थासह 500च्या बनावट नोटांचा मोठा साठा जप्त केला. उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयाच्या विशेष पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई केली. या कारवाईत अंदाजे 18 ते 20 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आली. या भागात एक कार संशयास्पद उभी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड आणि मालेगाव पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने तात्काळ घटनास्थळी धाड टाकली. या कारमध्ये पाहणी केली असता पोलिसांना चरससारखा दिसणारा पांढऱ्या रंगाचा हेरॉईन पदार्थ, गांजा तसेच मोठ्या प्रमाणात 500च्या बनावट नोटा आढळून आल्या. याबाबत पोलिसांनी केलेल्या तपासात 60 ग्रॅम वजनाचा हेरॉईन, सुमारे 2 किलो गांजा आणि 378 रुपयाच्या 500 रुपयांच्या बनावट नोटा, एकूण किंमत सुमारे 1,89,000 रुपये जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच आरोपींकडून ग्रे रंगाची बलेनो कार, दोन मोबाईल फोन आणि अन्य साहित्य असा एकूण अंदाजे 18 ते 20 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतला आहे. या कारवाईत सहभागी पोलिसांनी आरोपींना घटनास्थळीच ताब्यात घेतले. या आरोपीचे संबंध राज्याबाहेरील काही व्यक्तीशी असल्याचे अंदाज व्यक्त केले जात आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल यांनी कारवाईबाबत संबंधित पोलिसांना आवश्यक त्या पुढील तपासाच्या सूचना दिल्या आहेत. या प्रकरणाचा तपास रिसोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलिसांनी या प्रकरणी गंभीर स्वरूपात तपास सुरू केला आहे. Mahabharat news Karanja लाड मुख्य संपादक.